नारायण राणे यांना कोणी कोणत्या पक्षात घ्यायचं हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. तसेच राणे भाजपमध्ये गेल्यास शिवसेना सत्तेतून बाहेर पडेल या बातम्या चुकीच्या असल्याचं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी म्हटलंय. ते कोल्हापूरमध्ये बोलत होते. नारायण राणे यांच्या भाजपमध्ये जाणार या विषयावरती गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर चर्चा सुरू आहे. त्यावरतीच आता सुभाष देसाई यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलंय की नारायण राणे यांना कोणी कोणत्या पक्षात घ्यायचं हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. या संदर्भातच आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले रिपोर्टर सतेज औंधकर यांच्याकडून. सतेज, उद्योगमंत्री सुभाष देसाईंनी आता हे वक्तव्य केलंय की नारायण राणे यांना कोणी कोणत्या पक्षात घ्यायचं हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. शिवाय राणे भाजपमध्ये गेले तर शिवसेना सत्तेतून बाहेर पडेल या बातम्या चुकीच्या असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. काय सांगशील एकंदर सगळ्याविषयी?
नक्कीच गेल्या काही दिवसापासून काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री नारायण राणे हे भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्यानिमित्तानं आज कोल्हापूर दौऱ्यावरती उद्योगमंत्री सुभाष देसाई हे आले होते काही कार्यक्रमासाठी. त्यावेळेस आम्ही माध्यमांनी त्यांना विचारले की नेमकं नारायण राणे भाजपमध्ये जायच्या चर्चा सुरू आहेत, आपली प्रतिक्रिया काय आहे त्या संदर्भात? तर त्यांनी सांगितले की माजी मुख्यमंत्री जे आहेत नारायण राणे हे कुठेही गेले तरी आम्हाला काही फरक पडत नाही, शिवसेनेवरती कोणताही त्याचा परिणाम होणार नाही. माध्यमातून येणाऱ्या बातम्या सध्या चुकीच्या आहेत, परंतु हे सगळे होत असताना कोणी कोणत्या पक्षात नारायण राणेंना घ्यायचं हा ज्या त्या पक्षाचा प्रश्न आहे, परंतु त्याचा कोणताही प्रकार जो आहे तो फरक आहे हा शिवसेनेवरती पडणार नाही. शिवसेना ही खंबीर आहे. उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही होईल, जे काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील ते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली घेतले जातील. त्यामुळे कोणताही फरक याच्यावरती नारायण राणे समजा भाजपमध्ये गेले तर शिवसेनेवरती पडणार नाही. परंतु नितेश राणे यांनी काही वेळापूर्वी ट्विट केलं होतं, त्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलं आहे की अशी कोणतीही चर्चा या संदर्भात भाजपमध्ये जाण्याची सुरू नाही आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या सगळ्या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. लिनन.
नक्कीच नक्कीच आपण म्हणतो की नारायण राणे यांचा भाजप प्रवेशाला पुन्हा एकदा हा पूर्णविराम मिळालाय. धन्यवाद सतेज, तू दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.